कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. अलिबाग बस स्थानकामध्ये एसटी बसची दुचाकींना धडक, अवैध पार्किंगचा गंभीर प्रश्न. पेणमध्ये बेपत्ता चिमुकली सुखरूप आढळली, हत्येचा संशय नंतर सुटकेचा श्वास. पोलीस आणि ग्रामस्थांची संयुक्त शोध मोहीम. 48 तासांनी किशोरी जंगलात सुखरूप. आणि पनवेलमध्ये बिबट्याचा वावर, नितळस परिसरात भीतीचे वातावरण. वन विभागाची गस्त वाढली, बिबट्या बछड्याचा व्हिडिओ व्हायरल. आता पाहूया सविस्तर वृत्त. अलिबाग बस स्थानकातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. स्थानकामध्ये शिरणाऱ्या एका एसटी बसने उभ्या असलेल्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. आज दुपारच्या सुमारास हा अपघात घडला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये किंवा कोणीही जखमी झालेले नाहीये. मात्र दोन्ही दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे अलिबाग बस स्थानकातील अवैध पार्किंगचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. स्थानकात येणारे अनेक प्रवासी आपली दुचाकी वाहने कुठेही कशीही उभी करतात. एसटी प्रशासनाने पे अँड पार्किंगची सुविधा उपलब्ध करूनही अनेक जण किरकोळ भाडे वाचवण्यासाठी तिचा वापर टाळतात. यामुळे स्थानकामध्ये एसटी बसेसना ये जा करताना मोठा अडथळा निर्माण होतोय. या अनधिकृत पार्किंगवरती नियंत्रण ठेवण्यासाठी एसटी प्रशासन किंवा सुरक्षा रक्षकांकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याचे दिसून येत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका परिसरामध्ये गुरुवारी रात्री भीषण अपघात घडला. एका भरधाव दुचाकीने रस्ता ओलांडणाऱ्या दोन पादचाऱ्यांना जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये 21 वर्षीय महिला आणि एका 14 वर्षीय मुलीला गंभीर दुखापत झालेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अपघात घडल्यानंतर दुचाकी स्वार तात्काळ घटनास्थळावरून फरार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार 13 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास हा अपघात घडलाय. वैशाली तुषार राऊत वयवर्ष 21 आणि प्रतीक्षा प्रल्हाद खडके वयवर्ष 14 अशी जखमींची नावे आहेत. अपघातानंतर श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थानच्या 24 तास कार्यरत असलेल्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही जखमींना भरणे येथील रॉयल रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. खेड पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून फरार दुचाकी स्वाराला शोधण्यासाठी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांची मदत घेतली जात आहे. लवकरच आरोपीला अटक होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातून एक धक्कादायक आणि नंतर सुटकेचा श्वास घेणारी बातमी समोर आलेली आहे. पेणजवळील हेटवणे आदिवासी वाडीतील 4 वर्षांची चिमुकली किशोरी महालकर अचानक बेपत्ता झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. बुधवारी सकाळी शौचालयासाठी आईसोबत गेली असता अवघ्या काही मिनिटातच ती नजरेआड झाली. आईने आरडाओरडा केल्यानंतर गावकऱ्यांनी तातडीने तिला शोधायला सुरुवात केली, पण दाट जंगल असल्याने तिचा शोध घेणे कठीण होते. प्रकरण पेण पोलिसांपर्यंत पोहोचताच पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने शोधकार्य सुरू केले. मुलीचे चप्पल आणि ड्रेस जंगलातच मिळाल्याने संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी तात्काळ परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. CRP, QRT, श्वान पथक आणि बचाव पथकांना पाचारण करत मोहीम अधिक तीव्र करण्यात आली. तब्बल 48 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर गुरुवारी म्हणजेच 14 नोव्हेंबर रोजी ही चिमुकली दाट जंगलात सुखरूप अवस्थेमध्ये सापडली आहे. मुलीला पाहून आई वडिलांसह संपूर्ण गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. सध्या डॉक्टरांकडून तिची वैद्यकीय तपासणी सुरू असून ती पूर्णपणे सुरक्षित असल्याचीही माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पनवेल तालुक्यातील नितळस आणि परिसरातील गावांमध्ये बिबट्या आणि त्याच्या बछड्याच्या दर्शनाने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. माथेरानच्या डोंगर रांगांमधून आलेला हा बिबट्या गेल्या काही दिवसांपासून सातत्याने दिसत आहे. बुधवारी रात्री शेतातून घरी परतताना निलेश म्हात्रे यांनी बिबट्या आणि बछड्याला पाहिले. त्यांनी कॅमेऱ्यात कैद केलेला हा व्हिडिओ समाज माध्यमांवरती वेगाने व्हायरल झालेला आहे. या घटनेनंतर वन विभाग तातडीने सक्रिय झाला. गेल्या 3 दिवसांपासून बिबट्याचे दर्शन झाल्याने नितळस गावामध्ये वन विभागाची पथके सतत गस्त घालत आहेत. ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांनी तहसीलदार मिनल भामरे यांना निवेदन देत सुरक्षा वाढवण्याची मागणी केलेली आहे. यानंतर वन विभागाने अतिरिक्त पथकेही तैनात केली आहेत. जंगलालगतच्या घरांमध्ये कोंबड्या आणि कुत्र्यांची शिकार झाल्याच्या तक्रारीही आहेत. मुंबई बडोदा मार्गासाठी सुरू असलेल्या बोगद्याच्या कामामुळे होणाऱ्या मानवी हस्तक्षेपामुळे प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये अडथळे निर्माण होत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. यापूर्वी अनेक गावांमध्ये बिबट्या दिसले असले तरी सुदैवाने अद्याप माणसावरती हल्ला झाल्याची घटना नोंदवलेली गेलेली नाहीये. वन विभाग आणि ग्रामस्थ सतर्क आहेत. खेडमधून एक प्रेरणादायी आणि सकारात्मक बातमी आहे. चार्टर्ड अकाउंटंट सुनील विंचू यांचा खेड येथील ब्रह्माकुमारी सेवा केंद्रामध्ये नुकताच मोठ्या सन्मानाने गौरव करण्यात आलाय. माउंट अबू येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संमेलनातून परतल्यानंतर या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बोलताना श्री विंचू यांनी आपले अनुभव कथन केले. त्यांनी ध्यानसाधना, राजयोग आणि सकारात्मक जीवनशैलीचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगितले. मनशांती आणि आंतरिक एकाग्रतेसाठी आध्यात्मिक मार्ग किती उपयुक्त ठरू शकतो हे त्यांनी सोप्या भाषेमध्ये पटवून दिले. ब्रह्माकुमारी गीताबेन अमोल बुटाला आणि मिश्रा यांच्या हस्ते त्यांचा ब्रह्मकुमारी गीताबहेन अमोल बुटाला आणि मिश्रा यांच्या हस्ते त्यांचा पारंपरिक पद्धतीने गौरव करण्यात आला. तिलक लावून, पुष्पगुच्छ देऊन आणि सन्मानाचा फेटा परिधान करून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. नवीन पनवेल येथील सेंट जोसेफ शाळेच्या विद्यार्थ्यांनी नुकतीच मुंबईतील अमेठी विद्यापीठाला शैक्षणिक भेट दिली. आधुनिक शिक्षण व्यवस्था, पायाभूत सुविधा आणि उच्च शिक्षणाच्या विविध संधी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवता याव्यात या उद्देशाने या दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी विद्यापीठातील अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशस्त व्याख्यान कक्ष आणि नाविन्यपूर्ण प्रकल्प केंद्रे पाहिली. प्राध्यापकांशी संवाद साधत त्यांनी विविध अभ्यासक्रम, उद्योन्मुख करिअर पर्याय आणि भविष्यासाठी आवश्यक कौशल्यांबद्दल सविस्तर माहिती घेतली. अमेठी विद्यापीठाने दिलेल्या उत्कृष्ट सहकार्य आणि विद्यार्थ्यांना मिळालेल्या या महत्त्वपूर्ण शैक्षणिक अनुभवाबद्दल शाळा प्रशासनाने कृतज्ञता व्यक्त केली आहे. अशा शैक्षणिक भेटी विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस निश्चितच दिशा देणाऱ्या ठरतात. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा आज विशेष गौरव करण्यात आला. रत्नागिरी जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये आयोजित मासिक गुन्हे आढावा बैठकीमध्ये हा सत्कार सोहळा उत्साहात पार पडलाय. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी उल्लेखनीय आणि अतुलनीय सेवा बजावलेल्या पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा यावेळी सन्मान करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या हस्ते या कर्तव्यदक्ष अधिकारी व कर्मचाऱ्यांना विशेष सेवा प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. हा क्षण त्यांच्या निष्ठेचा आणि कठोर परिश्रमाचा गौरव करणारा होता. या महत्त्वपूर्ण प्रसंगी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे उपविभागीय अधिकारी आणि पोलीस निरीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुन्हेगारी नियंत्रण, तपासातील वेगवान प्रगती, नागरिक अभिसरण कार्यक्रम आणि विविध विशेष उपक्रमांमधील सक्रिय सहभाग अशा अनेक महत्त्वपूर्ण कसोट्यांवरती या उत्कृष्ट अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती. अशा प्रकारच्या प्रोत्साहनामुळे पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची काम करण्याची प्रेरणा अधिक वाढेल आणि जिल्ह्यातील शांतता व सुरक्षितता कायम राखण्यास यामुळे मोठी मदत होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलाय. हा सत्कार सोहळा पोलीस दलातील समर्पण आणि कार्यक्षमतेचे उत्तम उदाहरण ठरलाय. बालदिनाचे औचित्य साधत खेड सिटी आणि दापोली लायन्स क्लबने एक अत्यंत स्तुत्य सामाजिक उपक्रम राबवला आहे. या दोन्ही लायन्स क्लबच्या संयुक्त विद्यमाने इंदिराबाई वामन बडे कर्णबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तू आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी महिनाभर पुरेल इतक्या जिन्नसाचे तसेच महत्त्वाच्या शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. समाजाप्रती आपली बांधिलकी जपत या विशेष मुलांच्या शैक्षणिक आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्याच्या हेतूने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद झळकलाय. या कार्यक्रमाला खेड सिटी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, दापोली लायन्स क्लबचे अध्यक्ष अतुल मेहता, माजी रिजन Chairman Ashish Mehta, Manohar Jain, district secretary Suresh Chikane, माजी अध्यक्ष रोहन विचारे, संदीप मोरे यांच्यासह विद्यालयातील शिक्षकवृंद उपस्थित होते. दोन्ही क्लबने एकत्र येऊन केलेल्या या सेवा कार्यातून समाजातील विशेष मुलांसाठी संवेदनशीलता आणि मदतीचा हात पुढे करण्याचा एक प्रेरक संदेश देण्यात आला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.